तर जवळपास दहा वर्ष कोर्टानं नेमकं काय घडलं या संदर्भात आरोपींचे वकील इचलकरंजीकर यांच्याशी बातचीत केली आहे आमचे पुण्याचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी. पाहूयात.
नरेंद्र दाभोळकर हत्या प्रकरणाचा निकाल जो आहे तो साडेदहा वर्षानंतर लागलेला आहे. ज्यांनी आरोपींची भूमिका कोर्टामध्ये मांडली हे सगळे वकील आपल्यासोबत आहेत. नेमकं काय घडलं, इतके दिवस तुम्ही कोर्टामध्ये होतात आणि आज निकाल लागलेला आहे, अपेक्षित निकाल आहे, अनपेक्षित निकाल आहे की काय आणखी?
बघा, अपेक्षित निकाल आणि अनपेक्षित निकालामध्ये आपल्याला जायचं असेल तर या केसची बॅकग्राऊंड समजून घ्यायला लागेल. पुणे पोलिसांनी स्पेशल टीम केलेल्या, महाराष्ट्राचं ए टी एस पण ह्याच्यात तपास करत होतं. ह्या प्रश्न विधानसभेत संसदेत गाजलेला, सी बी आयकडे तपास गेलेला, सी बी आयची विशेष टीम ह्याच्यात तपास करत होती आणि मुंबई उच्च न्यायालय हे मॉनिटर करत होतं. अशा परिस्थितीत तीन जण सुटतात याचा अर्थ सी बी आयने कुठेतरी चूक चूक केली हे न्यायालयाने मान्य केलेलं आहे.
तर आरोपी ज्यांना जी शिक्षा झालेली आहे त्याच्या विरोधामध्ये कोर्टामध्ये, वरच्या कोर्टामध्ये जाण्याची काही भूमिका आहे?
नक्कीच आहे. फक्त एकदा निकाल बघितल्यानंतर, निवाडा बघितल्यानंतर ती अख्खी दिशा स्पष्ट होईल. पण जे युक्तिवाद झालेले होते कोर्टासमोर त्या अर्थी बघता हा निकाल आम्ही दुःखी अंतःकरणाने स्वीकारतो, पण हा आव्हानित आम्ही करणार हे नक्कीच.
नक्कीच. तर ही होती या सगळ्या आरोपींच्या वकिलांची प्रतिक्रिया. साडेदहा वर्षानंतर जो आहे तो जवळपास हा निकाल लागलेला आहे आणि या निकालानंतर हे पुन्हा एकदा जे आहे ते वरच्या कोर्टामध्ये देखील जावं लागलं तर जाणार अशा प्रकारची भूमिका वकिलांनी मांडलेली पाहायला मिळते. रोहन कदम, Jai Maharashtra News, Pune.